नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
रायगड किल्ल्यावर मराठी भाषेची वानवा. महाराष्ट्राची आन बान शान आणि गौरव असलेल्या रायगड किल्ल्यावर मराठी भाषेला दुय्यम दर्जा दिल्याची बाब समोर आली आहे. रायगड किल्ला दर्शनासाठी आबालवृद्धांपासून ते लहानांपर्यंत दर्शनासाठी इथे येत असतात आणि तिथे देण्यात येणारे माहितीचे पत्रक इंग्रजीत आहे. मराठीत नसल्यामुळे पर्यटकांना वाचण्यासाठी अडचण निर्माण होत आहे. या अनुषंगाने पर्यावरण व पर्यटन संरक्षण बहुउद्देशीय संस्थेचे संस्थापक अध्यक्ष गोविंद प्रजापती यांनी या संदर्भात शासनाला निवेदन सादर केले आहे. मराठी महाराष्ट्राची अभिमानाची भाषा असून रायगडसारख्या ऐतिहासिक स्थळी इंग्रजीत माहिती देणे हा मराठी भाषेचा अपमान असल्याचे त्यांनी नमूद केले आहे. त्यांनी तातडीने मराठीत माहिती असलेले पत्रक उपलब्ध करून देण्याची मागणी केली आहे, जेणेकरून सर्वसामान्य मराठी माणसांना रायगडची माहिती समजून घेता येईल. तसेच रायगड किल्ला हा केवळ ऐतिहासिक वारसा नसून महाराष्ट्राच्या अस्मितेचे प्रतीक आहे. त्यामुळे पर्यटकांच्या भाषिक आणि शारीरिक गरजा लक्षात घेऊन सुविधा पुरवणे आवश्यक आहे. विशेषतः मराठी भाषेला योग्य सन्मान मिळावा आणि ज्येष्ठ नागरिकांना दिलासा मिळावा यासाठी तातडीने पावले उचलण्याची गरज आहे. या संदर्भात रायगड रोपवेचे व्यवस्थापक श्री खातूसाहेब यांच्याशी संपर्क साधला असता ते म्हणाले की रोपवेचे रिटर्न तिकीट 315 रुपये असून ज्येष्ठ नागरिकांसाठी 210 रुपये आहे. तसेच लवकरच माहितीचे पत्रक मराठीत येणार असल्याची त्यांनी माहिती दिली. आवाज महामुंबईचा चॅनेलसाठी मिलिंद खारपाटीलसह तृप्ती भोईर, रायगड.
नमस्कार. पर्यावरण व पर्यटन संरक्षण बहुउद्देशीय संस्थेतर्फे मी सचिन पष्टे. आमचे संस्थापक अध्यक्ष श्री गोविंद प्रजापती हे मागील आठवड्यात काही कामानिमित्त रायगड येथे रायगड किल्ल्याच्या पायथ्याशी गेले होते. त्यावेळेस दोन समस्या त्यांच्या निदर्शनास आल्या. पहिली, तिथे जी माहितीपत्रक, दरपत्रक किंवा जे काही पावती होती त्याच्यात कुठेही मराठी भाषेचा वापर नव्हता, संपूर्णतः इंग्रजी भाषेमध्ये सर्व माहिती होती. तसेच जे ज्येष्ठांसाठीचे जे दर होते हे खूप जास्त होते, 210 रुपये खूप जास्त होते. आज महाराष्ट्राच्याच नव्हे तर देशाच्या कानाकोपऱ्यातून, जगाच्या कानाकोपऱ्यातून रायगड किल्ला इथे बरेच जण आपल्या महाराजांच्या भक्तीपोटी येतात. तिथे असलेल्या त्या इंग्रजी भाषेच्या सक्तीमुळे त्याच्यातील बऱ्याच जणांना ती दरपत्रक समजून घेण्यात किंवा इतर माहिती समजून घेण्यामध्ये अडचण निर्माण होते.
तसेच जे खेड्यापाड्यातून गोरगरीब बाई जनता येते, वयोवृद्ध जे येतात त्यांना रोपवेशिवाय इतर कुठलाही पर्याय, सोयीस्कर पर्याय नाही की रायगड पाहण्यासाठी वरती जाण्यासाठी. यासाठी त्यांना 210 रुपये ज्या माझे शेतकरी किंवा जे गोरगरीब येतात त्यांच्यासाठी 210 ही रक्कम खूप जास्त आहे, त्यासाठी ती रक्कम कमी करण्यात यावी. तसेच रायगड किल्ल्याला तिथे जिथे माहितीपत्रक किंवा जे काही इथं सगळी माहिती ही सर्वता पूर्णतः मराठीमध्ये असावी अशा मागणीचा मेल आमच्या अध्यक्षांनी प्रशासनाला पाठवला होता. त्यावर त्यांचं अत्यंत त्रोटक उत्तर आलं की आम्ही ही तुमच्या समस्येची दखल घेतली आहे आणि त्याच्यावरती आम्ही योग्य वेळी कारवाई करू. आता ही योग्य वेळ कोण ठरवणार? 1 वर्ष, 10 वर्ष की 100 वर्ष, ही योग्य वेळ कोण ठरवणार? त्याच्यात ते कितीही दप्तरदिरंगाई करू शकतात. यासाठी आमच्या संस्थेतर्फे आम्ही ही मागणी करतोय की लवकरात लवकर म्हणजे 7 दिवसाची आम्ही त्यांना मुदत देतोय. 7 दिवसामध्ये वरील दोन्ही समस्याचे निराकरण करण्यात यावं, पूर्णतः तिथे मराठीचा वापर व्हावा. तसेच ज्येष्ठांसाठीचे जे 210 रुपयाचे जे दर आहेत ते मोफत करता आलं तर अतिउत्तम, नाही झालं तर किमान 100 रुपये दर करण्यात यावेत असे मी आमचे अध्यक्ष आणि आमच्या पूर्ण संस्थेतर्फे मी मागणी करत आहे. आणि जर हे 7 दिवसामध्ये यावर योग्य ती कारवाई नाही झाली तर आम्ही योग्य मार्गाने तिथे आंदोलन करण्यामध्ये साठी आम्ही तयार आहोत. धन्यवाद.